लांजा तालुका बौद्धजन संघटनेचे उपाध्यक्ष लहू कांबळे यांच्यासह तालुक्यातील विविध बौद्धजन संघटनांचे अनेक पदाधिकारी यांनी आज आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी आमदार किरण सामंत यांनी नवगत कार्यकर्त्यांचे स्वागत करताना पक्ष संघटन बळकटीसाठी सर्वांनी एकत्रित काम करण्याचे आवाहन केले. या प्रवेशामुळे तालुक्यातील शिवसेना संघटनेला नवी ताकद मिळाल्याचे पक्ष कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. लांजा शहराच्या विकासासाठी लहू कांबळे यांचा शिवसेनेत प्रवेश — आमदार किरण सामंत. लांजा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष लहू कांबळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेनेत मध्ये प्रवेश केला. हा प्रवेश आमदार किरण सामंत यांच्या हस्ते संपन्न झाला.
आणि लहू कांबळेने इथे दिलेली जी आयडिया होती त्या आयडियाचा वापर करण्याकरता आजच पक्षाने त्यांना सूचना
यावेळी आमदार सामंत म्हणाले, लहू कांबळे हे राजकारणासाठी नव्हे तर लांजा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेत आले आहेत.
त्याच्यामुळे असं आपल्यासोबत नेतृत्व आमच्या शिवसेनेत प्रवेश करतोय, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
विकासाच्या माध्यमातून शहरातील प्रत्येक घटकाचा सहभाग घडवणे हेच त्यांचे ध्येय आहे, असे ते म्हणाले.
आज आपण सर्वजण शिवसेना वॉर्डमध्ये आपल्यावरती जो काही अन्याय झाला हा अन्याय दूर करण्यासाठी जो लढा दिला त्याबद्दल मी त्यांचं सर्वात अभिनंदन करतो.
आमदार सामंत यांनी पुढे सांगितले की, लांजा शहरात विविध विकासकामे सुरू आहेत.
त्याने
नागरिकांनी एकजुटीने शिवसेनेच्या माध्यमातून ही कामे पुढे नेण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले.
त्याने ज्या गोष्टी मला माहिती नव्हत्या त्या गोष्टी सुद्धा त्याच्या ह्या लढ्यामुळे शिकायला मिळाल्या. त्याने कोर्ट केस केली, कोर्ट केस करून सीओवरती अॅट्रॉसिटी दाखल केली, बरोबर. हा जो नवीन एक स्टोरी माहिती नव्हता किंवा नवीन आयडिया माहिती नव्हती, ती आयडिया माहीत झाली. आणि आज अशाच प्रकारचा एक किस्सा आहे नऊशे मी एका माणसाला कारण कारण माझं वैयक्तिक ते काम नव्हतं किंवा त्या माणसाचं वैयक्तिक काम नव्हतं.
मध्ये तुम्हाला आनंद मिळणार, तुम्हाला प्रेम मिळणार, तुम्हाला ऊर्जा मिळणार आणि त्याचबरोबर तुम्हाला मान सन्मान मिळणार, हे मात्र निश्चित आहे. जो तुम्हाला आयुष्यात मिळाला, तर मी सांगतो की श्रीकांत कांबळेला आजपर्यंत राजकारणात जेवढा मान सन्मान मिळाला असेल त्याच्या कैक पटीने ईश्वर कृपेनं मला हे आमदार मिळाले आणि त्याच्या सानिध्यात सेवा करण्याची, जनतेचं सेवा करण्याचं भाग्य मिळालं हे मी मानतो. आणि त्या पद्धतीनं आपणही त्या पद्धतीनं लहूजी काम करावं एवढ्या सदिच्छा देतो. आपण चांगला निर्णय घेतला, अजून ऊर्जा येऊ दे, अजून चांगली प्रेरणा येऊ दे आणि एक मुखानं एक दिलानं संपूर्णरित्या एकच नाव तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मनामधलं, किरण भैया सामंत. एवढं बोलतो मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.